कोण आलंय आमच्यात आज?
<laughs>
<laughs> तर आमच्या लोणच्यावाल्या अस्मिता ताई आल्या इथं. आणि हे बघा आमच्या अस्मिताने केलेलं लोणचं.
आईंनी <laughs>
हा पॅकिंग करायची, त्याच्यामुळं ती कशी पॅकिंग करतात तिला ते सांगायचंय.
भरण्या आणल्या होत्या, पण काय होतंय कुरिअर जे हे घेतात ना ते भरण्या नाही घेते, म्हणतात फुटतात भरण्या, झाकण निघतात. मग तू म्हणजे त्यांनी मला सांगितलं आत्याकडे जा आणि ते कशी पॅकिंग करतात लोणच्याची ते बघ आणि तशी पॅकिंग करून आणा आपल्याला. मग ते आपण मी काल टाकले ना ते सगळं पॅकिंग करून आज देऊन टाकणार, ज्या काय दहा पंधरा ऑर्डरी आहेत ते माझ्या.
हा तिला पंधरा वीस ऑर्डर आलेल्या होत्या. ती कुरिअरला गेली बी होती काल. आता ज्या ताई साहेबांनी घेतलंय ना तिच्याकडून लोणचं, तुम्हाला दोन दिवसांनी थोडंसं लेट मिळेल.
<laughs>
आणि बऱ्याच ताई साहेबांना वाटत होतं की बे भरणीमध्ये लोणचं द्यावं, पण भरणीमध्ये लोणचं नाही जात.
प्रॉब्लेम येतोय. मी भरण्या आणल्या, त्यांनी मला अगोदर सांगितलं की भरण्या आण नको, पण मला कसं वाटलं की घेत्याल.
मी आधी सांगितलं होतं तू भरणं नको आणू.
पण मी काल ज्यावेळेस गेली ना त्यावेळेस मला त्यांनी सगळं समजून सांगितलं आणि म्हणल्या भरण्या आपल्याकडे चालत नाही, बॉक्स पॅकिंग लागते, मग व्यवस्थित कुरिअर जातं.
हम्म हो
एखादं फुटतंच पण सगळे नाहीत फुटत बॉक्स पॅकिंग केल्यावरती.
हम्म
मग मी आता सकाळ सकाळ सगळं आवरलं आणि आत्याकडे आले, म्हणलं ही आपण एक किलो पॅकिंग करून घेऊन जावं आणि मग ते सगळं पॅक करून द्यावं.
<laughs> हा आता तिला मांडलाय चहा अस्मिताला दीदीने, तोपर्यंत मी तिला ही कसं पॅकिंग करायचं ते शिकवते.
करायचं ते शिकवतात. हा
आणि लोणचं तुम्हाला कुणाला घ्यायचं असेल तर अस्मिताचा नंबर दे.
माझा नंबर होईल <laughs> माझ्या चॅनलवरती पण आहे.
हम्म हम्म दे
आणि तुम्हाला असं सांगायचं म्हणलं तरी माझा नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट तीस चौऱ्याऐंशी एकोणतीस, त्रेसष्ट तीस चौऱ्याऐंशी एकोणतीस हा नंबर आहे.
सांग. सत्त्याण्णव त्रेसष्ट तीस एकोणतीस. आणि खरंच आमच्या उषाबाईला लोणचं लय चांगलं करता येतं मैत्रिणींनो, नाही होत खराब, खरंच चांगलं करते.
<laughs> खराब होतं का आता तुम्ही सांगा. आणि चिवडा पण खाता, चिवडा कसा असतो?
आणि चिवडा मी म्हणजे खरं सांगते तुम्हाला, मी ज्यावेळेस वर्ष श्राद्धाला गेलते ना म्हाताऱ्याच्या, त्यावेळेस तिथं अश्विनीला दिलेला होता, उषाबाई घेऊन आले ते येताना, तिथं खाल्ल्यावर मला लय आवडला.
<laughs> चिवडा
आणि म्या म्हणलं आता ऑर्डर पण द्यायची कुणाला, अस्मिताला ह्यांना पण, बकुळा म्हणले अहो संपून गेला असेल. आणि त्या दिवशी ऑर्डर द्यायची होती मला त्यांना चिवड्याची, पण आम असं झालं आमच्या वहिनीचं मालक आहेत ना मैत्रिणींनो, त्याच दिवशी एक्सपायर झालं लगेच, म्हणजे हां मग त्या सगळ्याच्या राड्यात आहे ना दोन दिवस मला परत ना काही कळलंच नाही, त्याच्यामुळं मी काही ऑर्डर टाकली नाही तिला.
हो हो त्याच दिवशी कळलं होतं.
पण आता जर चिवडा बनवला तर नक्की ऑर्डर टाकन,
बनवणार आहे मी. आणि त्यांना विचारा, त्यांनाच आईंच्या हातचा चिवडा छान लागतो होय.
लय भारी करतात त्या. तर माझी ऑर्डर त्यांना एक किलोची असं नाही पा हां पहिली ऑर्डर मी टाकते का तर क्वालिटी आहे, खरंच क्वालिटी आहे.
<laughs> पहिली <laughs>
आणि आपण मस्त म्हणतो की बाबा चिवडा बनवायचा म्हणल्यावर आता एवढा महाग नसतो तेवढा, पण मैत्रिणींना चांगल्या क्वालिटीचं तेल, बेसन पीठ चांगलं, त्याला ते मळायचं, त्याला ते तळायचं, शेव, कढीपत्ता, कोथिंबीर, जिरी, मोहरी, तेल, हळद, मीठ, सगळं त्याला ती लसणाची चटणी.
शेव घरीच वाढतो आपण, सगळं लागतं. लसणाची चटणी घरीच बनवून
मग ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही विचार करा ना, एक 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 गोष्ट जर गोळा आपण जर दिवाळीचा बाजार आणला समजा, मग आता आपण किती दोन किलोचा चिवडा करतो, दोन किलोचा लाडू करतो किंवा एखाद्या किलोचा करंजा शंकरपाळ्या, तरी आपलं पाच दहा हजार रुपये बाजारला गेलेलं असतं. तर मग ती कुठनं गेलेलं असतं, असंच गेलेलं असतात ना. मग तिथं जाते तर म्हणल्या मग इथं बी जाणार ना. दोन किलोचा चिवडा करायचा म्हणलं तर बघा ना तुम्ही खर्च किती येतो, त्याला दिवसभराचा राब राहतो. मग एक महिला आपण कामाला लावली तर तिला अडीचशे रुपये हजरी जाते का नाही, जाते का नाही असं.
हो.
त्याच्यामुळं तर चला आता तिला चहा करायला होते अस्मिताला दीदीला, आणि टाका तिला ऑर्डर. ती काय काय बनवून त्याच्या सगळ्या ऑर्डर तिला टाकत जा.
मला आत्यांनी सांगितलंय आणि ताईंनी पण सांगितलंय, तुला जी ऑर्डर येईल ना ती तू स्वीकारायची आणि त्यांना बनवून द्यायचं.
हम्म तू काय विक मी हा तू शेंगदाण्याचा लाडू इक, तू सांडगं इक, तू मसाला इक, तू ही कर काय म्हणते त्याला लोणचं इक, तुला जे काय इक वाटत ती.
तर आपण बेस्ट क्वालिटीचं सगळं देऊ. होय. <laughs> तर लोणच्याची माझी सुरुवात अगोदर कमेंट आलत्या की ताई आम्हाला आईंच्या हातचं लोणचं खायचंय. मग मी म्हणलं लय नाही पण आपलं
तू करती ना ही लय मोठे, कारण का मैत्रिणींना कुठलंही काम करत असताना ही करते मग मी का करू, म्हणजे मी करते मग ही नाही का करायचं, त्यात इसाळ नसतो का, तर ती कष्ट आहे, कष्ट आहे, ती कष्टाला फळ आहे.
असं नसतं. <laughs> ज्याला त्याला कष्ट आहे.
हां, त्याच्यामुळे मी जी ऐकते ती ह्यांनी सगळ्यांनी जरी ऐकलं तरी मला कधीही काय वाटणार नाही.
आपण लोणचं जरी करत असलं ना, ज्यावेळेस आंब फोडतो ना त्यावेळेस आपल्याला कळतं लोणचं म्हणजे काय आहे. आणि मी म्हणायची की आत्या काय नुसतं पिशवीत भरतात आणि कुरिअरला जातात, पण मी ज्यावेळेस काल स्वतः गेली ना त्यावेळेस मला कळलं की कुरिअरचा किती ताप.
तर बघा नाना आल्यात आमच्या घरी आज, आली मांडलाय कारखाना बघून या. नाना आल्या चोपाळा बनव, माझं बोल झालं. काय म्हणते आता
<laughs> कुरिअर ज्यावेळेस टाकायला त्यावेळेस मला कळलं की कुरिअर आजपर्यंत काय नुसतं बॉक्स टाकायचं, पॅक करायचं की नेऊन द्यायचं.
हा. आणि ज्यावेळेस माणूस बिझनेस चालू करतो ना त्यावेळेस त्याचा आवाज बी वाढतो बरं का मैत्रिणींनो, हळूहळू.
<laughs> आणि लिहिला लिहावं लागतं, संपूर्ण पत्ता लिहायचा. मग ते आपल्याकडे एक नाव आणि ते किती किलो आहे ती लिहून ठेवायचं, ते चिटकवायचं, ती बॉक्स पॅकिंग करायची. अजून तर करायची आहे, पण काल भरण्याने ती पॅक केल्याने ती तर वायाच गेलं. पण असू द्या, सुरुवात आहे, थोडाफार कष्ट लागतील.
सुरुवातीला नफा तोटा काहीही म्हणजे नफा नसतोच, कारण का सुरुवातीला ज्या ऑर्डर जातात
हे म्हणले काय ते हात पोळतो का काहीतरी मला म्हणत होते रात्री, एकदा हात भरल्यावर काय दूध फुगत्यात का काय ताक फुगत्यात असं काहीतरी. असू दे, उद्या आपण टाकू.
म्हणजे दूध ता दूध पोळलं ना माणूस ताक बी फुकून पेत.
फुकून पेत असं झालं.
तिला मी सांगितलं होतं तू भरण्या आणू नको, भरण्यात पॅकिंग करू नको, ते तिला वाटलं असं जाईन कुरिअरला, नाही
जाईल असं मला कसं वाटलं की जाईल, पण नाही जाते, कारण की त्याला भरपूर लोड असतो, मग त्याच्यामुळे नाही जात. पण जाऊ दे, आपण बॉक्स पॅकिंग करू, मेहनत करू आपण, तुम्ही फक्त सपोर्ट करत राहा. होय.
करते नाही सपोर्ट घ्या तिच्याकडून.
<laughs>
ते तुम्हाला जे जे आवडेल ना ते ते तिला ऑर्डर टाका. हा
तुम्ही सांगितलं ना ताई एक किलो शंकरपाळे हवी किंवा लाडू हवाय तरी आपण ते बनवून शिव.
चिवडा लय भारी असतो आपल्याला घ्यायचा.
चिवडा करतात भारी, चिवड्याचं चालू कर, थोडंसं होलसेलमध्ये चालू कर, त्यांना परवडन असं घ्यायला.
<laughs> हो परवडेल असं मस्तपैकी चिवडा बनवू आपण.
हां हां एकदम आणा एक लह्याचं पोतं आणा आणि डाळ आणा घरी, डाळ आणा आणि माझ्याकडे डाळ दळाय आणा, मी तुम्हाला डाळ दळून देते.
नाही आपल्यात आहे की गिरण,
हां मग तुम्ही डाळ दळा.
डाळ दळा दळून छान अशी शेव वगैरे घरी सगळं पाडून सगळं व्यवस्थित करू आपण मस्त असं.
हां डाळ आणलेली दाव, नीट केलेली दाव, दळलेली दाव, त्याचं बेसन पीठ तयार केलेलं दाखव, ती लाह्या नीट केलेल्या दाखव.
नाही आणि आपण सगळं ओरिजिनल आहे. हे सगळं सामान मी पाट्यावरती वाटलंय, पाट्यावरती वाटलंय मिक्सर असून सुद्धा, कारण की का तर आपल्याला गावची चव द्यायची
निर्मळ असतं म्हणजे. होय. हा, जेवढी तू मेहनत करशील तेवढी पुढे जातील. हे तर मेहनतीला पैसा आहे.
तेवढं. <laughs>
असं सहजासहजी कोणीही पुढे जात नाही मैत्रिणीनं, त्याला कष्ट करावं लागतं.
मेहनत.
आणि उठलं का नाही की धावायचं असतं, हे डोक्यात असतं की धावलं पाहिजे. ऑर्डर आलेल्या त्याला टाकल्या पाहिजे.
मी सकाळी किती लवकर उठली, स्वयंपाक केला, झाडून भांडी कपडे सगळं आवरलं, नऊच्या जाते हजर आहे पॅकिंग होय.
कस काय सून कामाला लागली, बरं झालं.
<laughs>
आता कोणाचा फोन येतोय काय येत त्यांना. तर असू दे, तिला आता पॅकिंग करून देते. Bye bye.
हा
तर हो का मैत्रिणींनो, ही अशी पॅकिंग केली.
एक किलोची छान अशी
असं बॉक्स नसलं तरी चालतो, नुसतं कॅरी बॅगमध्ये केलं तरी चालतं.
पॅकिंग का?
हां, बॉक्समध्ये केलं की त्याचा अजून सत्तर ग्रॅमवर वाढलं की आपल्याला कुरिअर चार्ज वाढतो.
हा हा
म्हणजे पन्नास घेत असते तर शंभर घेते ते असं.
हा हा.
आणि आप्पा लगेच आलं बघितलं का जणू काय मी.
बाळ राहत नसेल ना तर रडतच.
नाही, मी भेटाय आलोय तुला. काय काय
<laughs> गाठ घ्यावा लागते
आयो खरं का?
हा.
सारखं.
<laughs> आप्पा आलं, चला चहा घ्यायला. चला अस्मिता.
हा कविता त्याच्यातनं घेऊन जायचं ते बॉक्स लगी बी भेटणार नाही, ऑर्डर टाकावं लागते.
हां
ऑर्डर टाकावं.
आणि अगोदर त्यांना म्हणलं सोमवार देते, मंगळवार झाला, मंगळवारचा बुधवार बी गेला ना आज गुरुवार आलाय, चार दिवस लेट झाले.
मग त्यांनी लोणचं नाही खाल्ल्यावर कसं व्हायचं?
<laughs> खातेल की मग ती उशीर होते, दुसरं काय नाही.
हा,
मला घरी जाऊन अजून बाळाला आंघोळ घालून आईपाशी ठेवायचं आणि मग द्यायचे.
बस.
आणि ती बारा किलो का पंधरा किलो ऑर्डर आहे, ती पॅक करून तिथंच द्यायची आहे.
मग ऑर्डर द्यायची.
आयो लय अवघड आहे
अयो, मग तुझं तर लय अवघड आहे मग.
माझं तर लय अवघड आहे.
तिचं तर.
पोरगी हाताला येस तर मग तर कुठं आहे.
<laughs> यांनी बरं झालं पोरगी मोठी झाल्या सुरू केलंय.
सुरू केलं तू.
मी आताच गेले ती मला ताप आहे जरा, पण असू द्या.
तू तू ऍडव्हान्स मध्ये चालू केलंय.
<laughs> चला जाते आम्ही.
हा बाय बाय.
या की घरी, तुम्ही तर घरी कधीच येत नाही.
आता
हम्म.
तूच येत नाही म्हणलं आम्ही कसं येणार?
कुठं?
हा, तू ये जा आजवर.
अहो हो का, ऐका की ट्रॅक्टर
तुला गरज आहे आमची, आम्ही तुझ्यापेक्षा मोठं.
मोठं कोण आहे? हा, बारकं कोण आहे?
हा
बारक्याने मोठी त्याला गेलं पाहिजे ना अगोदर.
नाही, आम्ही दिवसभर जाणार मी.
अख्खा वर्ष मी दुखण्यात होते, मला कोण नाही.
तो आवाज ऐकून आलाय ना आवाज.
वीर आलता की तुझ्याकडं, हल्ला नाही होत त्याला, तुला हाणून नाही उठावलं होतं. वीर वीर आलता की
येरू म्हणला असं लय गाढ झोपितोय. हं तो कसा झोपलाय. ह्यांचा आवाज आहे ना ऐकून झोपला. हा
आता उठलाय.
त्याने ऊस कुठं दिलंय बघ,
नुसती गोल येडं घालायची. मी म्हणलं काय नाही.
ऊस कसं दिलंय. अयो मुंडकं तसंच वर उचलून ठेवलंय, खाली तरी मांडकी आता मुंडकं.
चोराचं नाही भे कालमुळं
नाही नाही
ते तसंच मुंडकं घेऊन झोपलाय.
चोराच नाही, चोर काय मागे येतात का? चोरांना कोणाच्या
काय झालं?
सकाळच होत.
गेलं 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 बघून गेलं बायाच्या कानाचं बघून गेलं.
आम्ही म्हणलं काय ह्याला दाखल्या बिकल्यात वय नुसता ही लाईट फिरवायची ती वरनं फिरत गेलं
हाताला फिरावते.
रात्री अकरा वाजता त्याने सांगितलं, म्हणलं आपल्या घरावर ड्रोन फिरत होता.
त्यांना
गणेश आहे ना?
हा
गणेश कशाने ड्रोन बघितला?
अहो, मी बाहेर आली
ते काय
हं.
नेमकं असं उडत
कसं हा, कसं काय केलं तो?
साडे दहा वाजता आलं.
काय केलं?
साडे दहा वाजता आलं.
हा, काय केलं? इथनं जायचं की तिकडं कुठं पाहिजे त्याला?
कसं आहे बघितलं का?
म्हणजे आपल्याला दिसतंय का ते?
हा, काय लावलं?
अहो त्याने लय घाबरावलं, झोपच नाही आली एक वाजेपर्यंत.
म्हणजे एवढ्या एवढ्याच छिंडलं का ते?
त्याचं बघ ना काहीतरी.
त्याचं कॅट फूड संपलंय.
ड्रोनची लाईट लाव.
तर लाईट बीट असते का?
आमच्या बायांच्या मिरच्याची आहे ना त्या.
ठीक आहे.
आपली म्हणून एवढं एवढं चौकून नसतं व्हय.
हा.
अहो, लग्नातलं.
ते कॅसेट काढते ते.
हा, लग्नातलं ड्रोन.
तीच तीच तीच. हा, मग ते बघ.
ताय नाहीत वय आले नाणी चालतात तिकडं मसाला.
नाही नाही, लग्नातलं ड्रोन काय करतं? व्हिडिओ शूटिंग करतं.
तुमच्या मिरच्या झोपा झोपा नाही काय नाही दाखवत झोप.
मग ती वरनं येतोय ड्रोन, ते शूटिंग करतंय सगळं. कुठं
त्याला काय आण, म्हातारच माणूस आहे की त्याला काय होतंय तेव्हा? त्याला काय होतंय? ती मिरच्या येतात आहेत मैत्रिणींनो. आज नाही सांडगं करायचं, आज करायच्यात मिरच्या. नीट ऊन पडलंय आणि येती गाडी दिली भरून तिकडून ती. आणि आमचा वैभव आलाय वरवटा नाही. हुडक कुठं आहे वरवटा? गायब्या कुठं आहे वरवटा?
आम्ही म्हणलं रात्री रात्री का फिरत होतं काय जण आमच्या हातावर अंगठे बिंगठे आहेत का काय म्हणून.
कुठं आहे?
हा, बस.
चल की आड्याला तिथे.
आता मी कसं इकडे पाटण करू बसू? बारक्या पोरांचं चालतंय.
तू बस की इथं.
इथं बस की.
नाही तर काय म्हणत ते.
काळ्या तर म्हणत असन माझं तर मरानच चाललंय आज. एक लिटर दूध असतं मैत्रिणींना, ते गेलं संपून. लताला आता ब्लॅक टी करू का?
नाही, चहा नाही घेतली.
तुपी घेतच नाही देणार. आज सकाळ धरणं उठल्यापासून माणसं भेटा येतात ना ग,
हम्म?
हा.
त्यामुळे सगळं दूध गेलं संपून. हो का, एक लिटर दूध.
अरे इथं बस ना, येड्यागत काय करतो या?
आणि ह्यांना दुधाचाच
बस तू तिथं.
काय केलं?
भाकरीचा काला खायचा आहे.
बस आणटीला पाटण करून बघ त्यांना काय वाटत.
हम्म.
बस ना, नाही काय वाटत मला.
नाही, आता ती स्वतः म्हणते बारक्या पोरांचं चालतंय.
दिदे, बसू दे ना. बस बस बस.
अगं बसू दे की तिथं ग.
बस का का?
शिरे तुझी होती का ग पप्पाच्या ताटात?
हम्म.
गणेश वाज नाही बसायचं.
दे दे.
कर ना सुरुवात कर, काय त्याला?
अगं रोज तो नाचून जाता ह्याला नाही कळत मी बसले की वय.
खा बाळा खा.
तुझं पोटात दुखणार. खातो आता.
इथं खा.
कशी भांड देते बया.
दे.
तू का आलाय आमच्यात?
बघ की
येऊ दे.
खाऊन दे ग.
अरे तू जा मग, चल.
चल तुझा.
तू आजचे दिवस आले, मागणं आले, तिकट झाली.
पप्पा जेवायला आपलं आपण पहिल्यापासून खायचो.
नाही, तू रोज येतो. तू कधीतरी आली.
लावलंय पल्लवीने आमच्या.
मला वाटलं लावती.
लता आली भेटायला मैत्रिणींना, माझी जावई पलीकडेच राहते शेजारीच आमच्या. तिला कळलं ना काल. काय म्हणते मग?
काय नाही, भेटायला रात्री ती मला म्हणले ना असं झालंय, म्हणलं जाऊन येऊ.
हा हा हा. नाही ती दोन दिवस काल का आज थोडं बरं वाटतं.
हम्म.
काल दिसतंय ना ग. ते सात थोडा वेळ आम्हाला, पण आता थोडं मिरच्या मागवल्या त्या सगळे सर्व माणसं बंद नाही कळलंय तसं. काल दिवस फोन सकाळपासून माणसं पण येत. हा
काय
का तुम्ही
नाही का परवा संध्याकाळी आलो. आता फक्त तुळजापूरचे आई झाले, आता बाकीचे देव राहिलेत ना ते आता दिवसांनी करायचं.
कोकणला नव्हता गेला
नाही जायला देव सगळं.
तुळजापूरवरून येताना राहिलं
हा, तुळजापूरवर नाही येताना. असू द्या, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने वाचलं आहे का नाही?
देवाच्या आशीर्वादाने.
हा. ऐका, पुन्हा आणू द्या दिस पप्पा.
बस का? बस बस बस.
ते आतमध्ये आणावं लागेल खोबरं, खोबरं धन.
ठीक आहे.
हा हा, तिकडं न्यायचं आपल्या प्लॅन्टमध्ये का बाबा? आव आव, तिकडं न्यायचं व.
कुठं इकडं वय?
हा,
होय, अरे काय लागा
काय झालं?
नाही बाया करतोच नाही.
आरबी. तर धना कुठल्या क्वालिटीचा असतो मैत्रिणींना तुम्हाला बघायचा का? तर हो का, हा असतो. लूजमधनं मटेरियल नाही वापरत मी. आज लाईट नाहीये.
लहान जाती आरा दिली ना आता.
कोण व?
तू कोण?
<laughs> हाय की तुमच्या.
तुला सांगितलं होतं का जाताना?
काय व?
हा आराधीन तूच व्हायची, काळजी करू नको म्हणून.
<laughs>
तिला इकडं सांगितलं होतं का नाही?
सांगितलं होतं की, सांगितलं होला की. काय म्हणता बाकीचं?
काय नाही, आली तुझ्याकडंच.
भेटाय
एखादं भेटाय बी आली आहे, एखादं मिरच्याचं पोत रिकामं असलं तर न्यायचं होतं.
देते की आता हे मोर का होईन की.
मिरच्याचं पोत अंगावर घ्यायचं त्यांना ती लगेच.
आ
अहो पाऊस आल्या पांघरायला असत.
पाऊस आले मी मला.
काय म्हणता आबा, कसं झालं? या की बायकडं आलाय वय का?
हो.
कुठे बाई?
कुठे आहे कोणास ठाऊक?
बाय
ए यार हा बा बाहेर झालं नाही कामाला ना आलाय बायला उडकत.
असं
बाय आलत की
आतमध्ये.
लोळत असते मग ते मिरच्या नव्हत्या ना आल्या त्याच्यामुळं.
हा बा दिसते का बाई?
मागाशीच म्हणलं चल, पण नाही म्हणले.
घ्या बायांना फोडा का चटाईवरच फोडावं लागेल. ती गाडी काढायला होती सावलीची. आमच्या ग सगळ्या माझ्या बिचाऱ्यांचं दोन तास बा माझ्या बायांचं वाया गेलं का नाही.
काय गाडी काढायला?
लावती काढ.
अरे
पाणी आण ग समो, मामाला पाणी आण आपल्या. गणेश मामाला पाणी आण. मग
दवाखान्यात जायचं.
सकाळी काय झालं, आज उठल्यापासून माणसंच बंद नाही, त्याच्यामुळे हे एवढं झाडायचं राहिलं.
मी फोडून वडून त्याला उचलतं का इतके?
आ युट्यूबला सर्च करायचं मनिषा मसाले बारामती.
तोंड फिरवायचं असतं सटईवर.
त्या बोल दादा म्हणतात इथं काय नाव आहे म्हणून सांगितलं त्यांना.
नवीन काय होतं, नवीन माणसं आहेत ना, थोडीशी म्हणजे सवय नसते ना त्यांना, त्याच्यामुळे ती लाजते ती. आम्हाला हाय सवय मध्ये. झाला आता हो का ऍक्सिडेंट झाला काल ही दिवसभर त्या साधम्यात होतो, त्या साधम्यातनं बाहेर निघलो, किती दिवस त्या साधम्यात राहायचं. त्याच्यामुळं आता मिरच्या संपल्या होत्या, सगळ्या मिरच्या मागावल्या. काल सांडगं केलं दिवसभर. टाका कुणाला ऑर्डर, ज्यांच्या ज्यांच्या ताईसाहेबांच्या राहिले त्यांनी टाका पटापटा ऑर्डरी. परत मला मग अजून दोन तीन दिवसांनी परत ना कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाच्या टायमाला मला परत ऑर्डरी टाकता यायच्या नाही तुमच्या. परत पावसाळा तोंडा येतोय ना, आता ताट आणलंय म्हणले आपल्याला जागरण तर करावं लागेल, देवदेव तर करावं लागेल. मग आता जेवढ्या ताईसाहेबांना एवढ्या दोन तीन दिवसात ऑर्डरी टाकायच्या त्यांनी टाकून घ्या पटापटा. तुमच्या ऑर्डरी मी पोच करायचं काम करते, काय अडचण नाही. बाय सगळ्यांना.